गुत्तेदार केव्हापासून मग कामाला?
बोला ना. नग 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 तुमचं तुम्ही जाऊ, तुम्हाला तुमच्या नादाने माझं चलतंय उली तुली ते बी बंद पडन.
काय झालंय?
आता तुम्हाला मटण दारू कुठली आणून द्यायची?
अहो काल किती काम केलंय मी, जवळजवळ नाही म्हणलं तरी पाच सहा पोते वडलेत ना त्या शिमिटाचे.
काय केलं? कशाला वडले ते? माणसं काम करते ते तुमच्याकडे बसून बसायला लागले बघ.
तुम्हाला काय तुमचं काय म्हणणं आहे, मला कामाला घ्यायचंय का नाही घ्यायचंय?
नाही नाही नाही.
अहो माझ्यासारखा माणूस तुम्हाला भेटणार नाही हो.
अहो नाही ना.
हा
काय मला कुठं तरी एक गिराईक बघावं लागेल तुम्हाला कामाला लावायचं म्हणजे.
बघा आता. नाही नाही, अहो जेव्हा मी तुमच्या आयुष्यात येईन का तुमच्या हाताखाली कामाला, तेव्हा तुम्ही अंबानीचे अदानीचे कामं घेता, म्हणजे इतकं तुमचं रुतबा वाढन.
हा हा.
फक्त माझ्यासोबत राहिले नाही.
नाही हा. मला जाड लोट करावं लागेल बघा तुमच्या कामाला लागले.
नाही नाही नाही, झाडलोट तुम तुम्ही झाडलोट करता पण कशाची माहिती का?
हा हा.
पैशाची झाडलोट. म्हणजे घरातला आलेला पैसा बाहेर फेकता असं झाड झाडून कचरा कसा काढतात तसा, इतकी भरभराटी तुमच्या आयुष्यामध्ये येईन.
करा मग झाडून. हा. नाही नाही नाही
साधा खेळ आहे का चव्हाण साहेबासोबत काम करणं म्हणजे? बरं काल जे मी काम केलंय का त्याचे मला माझी हजेरी द्या, मला काही येत नाही तुमच्यापाशी काम, जाऊ दे.
आता के हा हा. अहो तुम्ही केलंयच काय का काय?
काय केलं म्हणजे अ मामा काय काय का- काम केलं नाही मी काल?
काय केलंय?
सगळे तुम्ही एकच का काय हो?
बसलात नुसतं.
काय बसलोय?
काय ते?
अहो बसूनच काम केलं ना मी ते, बसूनच काम केलं ना मी.
हा, बसूनच काम केलं, काम केलंच काय? काम झालंच नाही काही.
काय काम केलंय सांगा ना तुम्ही काय काम?
तुम्ही काय म्हणले ते?
अहो तुमच्या नादाने हे बसले हो, गोडा लागायची वेळ आली आणि तुम्ही मला.
तुम्ही मला काय म्हणले, सकाळी दहा वाजता या.
हा हा.
मी किती वाजता आलो? साडे नऊलाच आलो. आणि म्हणले पाच वाजता जा. मी साडेसहाला गेलो इथून.
आता तुम्ही मटण आणि दारू करायचं म्हणलं नाही, आठला बी येऊन उपयोग काय आहे ते?
माझा मला हाय शौक, मी माझा खाईन पिईन. तुम तुम्हाला म्हणलं का द्या म्हणून?
आमच्या कामावर काय मग?
आपण तुमच्या मग तुम्हाला म्हणलं दोन रुपये द्या.
न- अहो मग पगार काय ह्याची द्यायची तुम्हाला?
मग आता माझे काल मी जे काल मी जे काम केलंय, आपला ठरला होता पंधराशे रुपये रोज, पाचशे रुपये जाऊ दे गेले वर, हजार रुपये मला द्या, मला जाऊ द्या, मला दुसरीकडे लय काम आहेत.
तुम्ही कामच नाही झालं, पगार काय? हा हा. अहो
आताच मला तीन चार कुत्र्याचे फोन आलेत, म्हणले तुम्ही माझ्याकडे या, तुम्ही माझ्याकडे या. भांडण लागले त्यांचे, माहिती का?
तुमच्यामुळे.
हां
अहो हे तुम्ही मला हजारला हजार लावून द्या.
का म्हणून
अहो ते तुमच्यामुळं हजार नाही, ते तिघाचे हजरे म्हणलं तरी तुमच्या नादाने ती बसली ना तुमच्यापाशी त्या मटण दारू शिकवीत.
तुम ब- तुमच्या केस ठोकीतो, नका देऊ पैसे तुम्ही. तुम्हाला लास्ट बार म्हणतो, द्यायचेत का नाही द्यायचेत?
बघा ठेव का. नाही नाही, तुम्ही उलटे लावून द्या पैसे माझ्या ह्या माणसाचे हजरे द्या.
अर ते तुम्ही बोलूच नका. तुम्हाला लास्ट वेळेस विचारतोय, तुम्हाला पैसे देणं होतं आहे का नाही, का केस ठोकू?
तुम्ही ह्या केस ठेवा आणि तुम्हीच ह्या माणसाचे, मीच केस ठोकणार आहे तुमच्यावर. ह्या माणसाच्या हाजऱ्या देतो मी दोन तीन माणसाच्या, तुमच्यापाशी तर मटण दारू करीत बसले.
ह्यांनी तरी कुठं काय का अं, तुम्ही तरी कुठं लय काम काम का का काम केलंय काल?
आम्ही काम केलं कसं?
बसले तुम्ही बी मला म्हणले मग बसा तर बसा.
हम्म तुम्हीच बसले ना, आम्ही कुठं बसलो?
मी म्हणलं का तुम्हाला बसा?
तुम्ही ब गप्पा मारत बसला, आम्ही बसणारच ना.
अहो पण मग मी तुम्हाला म्हणलं का बसा? तुमचं काम आहे नेटाने करायचं.
ओके, नाही तुम्ही बसले म्हणून आम्ही बसलो.
तुम्हाला द्यायचेत का नाही पैसे एक तर सांगा, नाही तर मी केस ठोकाय चाललोय बघा.
तुम्ही उलटे पाच हजार रुपये द्या आम्हाला ह्या चौघा जणांच्या हाजऱ्या.
बरं जाऊ द्या, मागतं द्या सोडून.
हा.
मग आता फ्रेश मला कामाला ठेवा तुमच्यापाशी.
नग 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 तुमचे तुम्हाला मटण आणि दारू कुठला आणून द्यायचं?
बरं मला मटण देऊ नका आणि दारू देऊ नका, मी काम करतो तुमच्यापाशी.
हा.
बस का?
हा.
द्या मला उचल
उचल नाही नग बुवा तुम्हाला.
पन्नास हजार उचल द्या. मी
अहो तुम्हाला नगच कामालाच नका आमच्याकडे. आम्हाला काय बंद करायचे का तुम्हाला कामाला?
नका जाऊ का दुसरीकडे मग?
हो बिंदास जा.
बघा पुन्हा म्हणतात मायला इतका भारी माणूस गेला मायापासला.
पण ते आम ते आमच्या माणसाच्या हाजऱ्याचं ते बघा तेवढं.
ते बघू काय. जाऊ का मी दुसरीकडे जाऊ का आम्हाला?
हो. जा जा. नाही नाही तुम्हाला लावाय नाही परत.
बघा. बरं ठीक आहे.